नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर या ठिकाणी अवकालेली चार हजार क्विंटल, जास्तीत दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती देऊळगाव राजा या ठिकाणी अवकालेली सहाशे क्विंटल, जास्तीत दर सात हजार एकशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती मांडळ या ठिकाणी अवकालेली एकशे पंचेचाळीस क्विंटल, जास्तीत दर सात हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणा या ठिकाणी अवकालेली शहात्तर क्विंटल, जास्तीत दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती पाथर्डी या ठिकाणी अवकालेली दोनशे तीस क्विंटल, जास्तीत दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल जात आहे एन एच चौवेचाळीस मध्यम.